अग मानसी आबाळ आलय ते धुनं धुवून घ्यावा हा अगं वर फोटो काढ ना ते धुण पडलंय माझे सारे भांडे घासून झाले हा फोटो ब्लॅक वाटतो इकडे ना थांबा आपण तुमचं काढू बरं माझा नको फोटो काढू ते धुनं धुवून घे इकडून छान येतेच फॉल्ट अगं धुनं धुवून घे नंतर संध्याकाळचं काम आवरायचं मला व्हिडिओ काढायला लावा ना मला का का वी हे काम बिम काय जमत नाही अगं जमत नाही कसं तुला करावंच लागन करावं लागन म्हणजे मला घ्यायसाठी सांगलं का तुम्ही इथं आता धुन जमत नाही म्हणल्यावर काय अवघड गोष्ट आहे वैग काय व्हिडिओ काढायचे नेहमीच तुमचं काय असतं हे करते करते कर करा ना तुम्ही एक दिवस केलं की काय तुम्ही मरता काय अग मी नाही मारायचे पण तू कवा करशील कवा करशील म्हणजे बघता येईल पुढच्या पुढं आता तर करा तुम्ही बाई म्या म्हणला आता तू आलीस तर माझा हातातलं जरा काम जाईल पण काम दूध कामवाली बिमवाली ठेवा ना तुम्ही मला सांगतात का मग मला एकतर जमत नाहीये मी मोठ्या घरातली एकतर मला नाही सगळं नाही आवडत अगं आपण काय दुसऱ्या बायांच्या केलेलं खायचं का तू कशाला तू कर ना मला यायच नाही करायला काय करू मग मी तिथं माझ्या घरी पे काय केलं नाही माहेरे असताना आणि मग तसं असली का करायचं तुम्हीच तुम तुम म्हणता ना माहेरे हे मग वाग मी वागतेस तशी माहेर सारखी मग इथं पण मग आता कोण करेल साहेब पण ते तुम्ही दुसरं कोण तुम माझ्या लाडची सासूबाई ना मग तुम्हीच करा तशी माझी मम्मी तशा तुम्ही तसं तुम्हीच म्हणता ना तुझ्या आई सारखीच आहे मी मग आता माझी आई पण तिकडे करायची मग आता तुम्ही पण इकडे करा, करा। <laughs> आहे ना असं मी व्हिडिओ करते मला डिस्टर्ब नका करू <laughs> मग तू दिवसभर फोन पाहत बस मी दिवसभर काम करते हा कर मग काय डोक्याला शेन करून घेतला भाई बाई हो। आता मी जर भांडे घासायला नाही लाजत आपण खाल्लेले तर तुला लाज काय अशी का घरच्या कामाची मग तुम्ही नाही लाजत तर मग करा तुम्ही मला का सांगता अग पण मला वाटतील आज स्वतःचे कपडे धुवायला काय कसले कस ले ले लाज। का लोकाचे धुवायचेत का तुला अहो जस तुम्हाला ह्या कामाची लाज नाही वाटत ना मग तुम्ही माझे कपडे धुवायला कसं लाज ना मग तुम्ही लायला तुझं आहे ना हा माझच आहे ना सासू सासू त्याला वाटतं लग्न झालं सुनानी थोडस काम करावं मदत होती तेवढी थोडस हातभार लावायचं तू शिकणार कधी मग नाही ना मला नाही जमत आहे मी माझ्या माहेरी नाही केलं पण नाही करणार काय करू ये ना ती भाकरी करायला लागली तिच्या माहित आहे ना आम्ही किती दिवस तुला काय आता तुरम तुम्हाला बाहेर जायचं कुठं जायचं म्हणलं मग तुम्हाला काय रोज हॉटेलच खाणार का माझा नवरा नवराबाई माझी इच्छा पूर्ण सगळी अरे तुला कपडे धुवायला आले पाहिजे तुमच्या दोघायचे नवराबाई कुठे भांडे सासरे तुम्ही भोळेत बरं का तुम्हाला काहीच समजत नाही मला नाही आवडत हो मी नाही बा मला माहित आहे मुलीच्या जातीला करावं लागतं सगळं पण मला नाही मी लहानपणापासून नाही अशी वाटली मी मला घरच्यांनी काहीच काम नाही सांगितले तुम्ही मला प्लीज फोर्स नको करू कोणत्या गोष्टीसाठी झालं बरं झालं तुम्ही आला रिलस काढते तो मला माहितीये आहे ना पण हे नुसतं मधी मधी करतात हे कर ते हो, कर घास धुन धु हे कर माहिती नाही हो तुम्हाला माहित आहे मी घरी माहेरी पण असं काही करत नव्हते ना मला कर सासरी म्हणतात कर काय तू तिला तिला शिकावं नाही का आता तुझे आता सार मी आता एवढे मोठे भांडे घातले तिला म्हणलं तू तिने घातलेले कपडे मी धुका तिला कुठं काय करायचं एवढं शिकली पाहिजे ना नको येऊ दे पण शिकली पाहिजे सांगा बरं आता तुम्ही मला यासाठी आणलं का इथं कपडे धुवायला हे करायला तिकडे काही का असू दे तुम्ही काढताना माहिती रील धरा मग फोन तुमच्याकडे राहून द्या आणि तिथलं तिथं लोकेशन छान आहे बरं का आपण तिकडे काढू रील चला की आता कशाला बघताय चस भाई आवरून घ्या धुन धोबा माझे कपडे राहिले चला तुम्ही काय व्हायचं काय व्हायचं नाही लय अवघड ना आपलं या असं म्हणजे बर मला काय वाटलं सुना आली का घरच करीन आपण धायच राहणार राबायला पण ती घरचही नको म्हणते ती म्हणते मी केलंच नाही मी करणारच नाही पोरात पोराच्या पोरा कानावर जरा काही गेलं नाही आपले शब्द नाही ना त्याला असं वाटत नाही आता थोडस कुठतरी आई बाप्पाला आराम देवा तू काय दिवस पुत्रासारखे हाल होते लेंचे आपण म्हणून ठीक आहे करतो सांभाळतो बाकीच्या आई बापांनी तडा तडा तोडले काय डोक्याला शिंक केलाय आपण काय सारखा फिल्टर कोणता घ्यायचा मग त्यासाठी हे बघा माझा नेहमीच फिल्टर हा आहे हा घेऊयात ह्याच्यावर काढूयात आपण व्हिडिओ पण आवाय का ना <coughs> <है। coughs> माझं सार ना सारखं घरातलं त्या गोष्टीच नुसत्या कानावर होतात डोक्यातच भिंगू राहिलं माझ्या तर झालेला आहे एक तर मी दररोज साड्या चेंज करते ना व्हिडिओ काढण्यासाठी तर मला म्हणते काय हिरोईनी सारख्या साड्या बदलती नुसत्या म्हणतात काही लक्षणं ठीक दिसत नाहीये आता माझ्या लक्षणं ठीक आहेत का मला आवडतंच व्हिडिओ काढायला काढते मी बरं मी बी बोलतो बस का मग काही नाराज नको हो नाराजच आहे मी दररोजच आहे त्यांचं दररोजच होते त्यांच्यामुळं असच मला नाही व्हिडिओ काढतायत आपण तिथं व्हिडिओ काढला असता तिकडे व्हिडिओ काढला असता इकडे व्हिडिओ काढला असता आपण आता इथं आलोय ना व्हिडिओ काढायचा ना ठीक आहे एक व्हिडिओ काढू मग तिकडे जाऊ डायरेक्ट जाऊन दे माझा मूड ऑफ झालाय मला नाही करायचं व्हिडिओ व्हिडिओ हिमत रे एकदा बघावच लागेल कडे आमना मानसी ए मानसी मानसी

पाया पड तिच्या सांग तिला हात जुडून कर भाकरी घास भांडी तुझं तोंड हाल पाहिजे ते फेकून दे सगळे चल घरी भाकरी कालवण करायला बन परत जर का चुलीवर दिसली मला तोंडच फुडीन चल माग उपाशी राहायची जरी वेळ आली तरी चालेल पण ह्यांना कुत्र्यांना भाकर नाही कालवण नाही यांचे धुने भांडी सगळं बन तुझं तोंड हाणीन बघ अ नवीन आहे काय येतो किती ना मी तिला नवीन अरे डोळ केव घेऊन ठेवली तिला आणि त्याला ती जर मनाऊज घ्यायना शिकायची कालवास असतो उठलं घरी संध्याकाळी कालवास सकाळचा कालवास रोजन ठेवले ठेवलं तुम्ही काय असं काय भारं बांधतात काय कव्हर करायचं मला करावं लागणार समजा अरे तोय बोलायची पद्धत आहे का भारी बांधता का म्हणजे बापल का असं बोलावं का कुणाला बोलायचं गावात अरे सकाळपासून तू पाहतो मी स्वयंपाक करते मिस होते तुम्ही मी तिला काल काहीतरी बोललात साडी बदल तर साडी बदलून देत नाही तर येऊ नको तिने भाकरी कालून नको आज कराव म्हणतो नल्ट होईन आव बरं झालं तुम्ही आला मीच होते मला सासुरी बोलत होते कर म्हणून पण कोण मी म्हणलं होत नाही म्हणून सासरे आले सासरीने सगळं पैकी केलं सगळं उलटून पालटून दिलं मग काय करू मी तुम्ही सांगा ना आता अरे अरे तुला अरे देवा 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 हेच पाहायचं राहिलं होतं अरे तुला तर हाताचे फोडासारखा जपला तो आता आमचा केसाने नाही कळा कापला बाई हेच दिवस बाळाचे बाकी होत तुम्ही आहे का काय अरे काय तरस देतो आम्ही त्याची चुकी नाही रे असं असतं का कुठं याच्यासाठी लहानचा पोटा करून ठेवलं का याला आपण माझी बायको दर्जा देतो पटत तुम्हाला काय अरे तुला पटायला पाहिजे तू कुशाल बापावर हात उचलीतो बघायचं राहील बायकोसाठी त्याची चुकीच नाहीये आपण लाड केला विश्वास ठेवला त्याच्यावर पाहणं होतच आपल्याला त्याचा कधी कान नाही धरला कधी त्याला हात नाही उगारला हम्म काय लोकाची लेकर ना आपल्या प्रसंगाला जन्मदात्या पोराने एका बापावर हात उचलायचा हम्म अरे काय न सगळ तुझ्यासाठी रात रात जागलो होता मी तवा खालत होता उपाशी राहिले अन्न नाही खाल्लं तिनं न माझ लेकरू बर मी तोंडात घास नाही घालणार म्हणली हम्म दवाखान्यात डॉक्टर डॉक्टरला द्यायला पैसे नव्हते लोकांचे लो दारू दहार फिरलो दहा मार पाच मागणी केला डॉक्टर म्हणले मरण नका खर्च करू अरे अर तरी धीर नाही सोडला <laughs> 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 करायला गेलो काय झालं बाई झाले बाई यांचे नाटक सुरू दररोज ड्रामा झाला आता यांचा वाटत काय मला असलं नाटक तुमच्या शी नाही जगता आलं ना कुठं जाऊन आत्महत्या करल पण परत परत तुझ्या दारात नाही थांबणार <laughs> काय करतात था आपण नशिबाला आला आपल्या आप <laughs> माझी या घरात राहायची बिलकुल इच्छा नाही माझ्या जीवाच काहीतरी सहन नाही होत रे अपमान पोराच्या हाताने मार खाण्यापेक्षा जगन नाही मरण तिकडे विहिरीत आत्महत्या करेल मला नाही राहायची जाऊ नका कुठं ऐकून घ्या आज घ्याल उद्या परत नाना खरंच आपल्याला एकृत असा नाही दुसऱ्या काय ना माझी खरंच चूक झाली मला मला खरंच माफ कराव ऐकून घ्यायच एकदा काय ऐकून घ्यायचे जन्म दिलेल्या बापावर हा उचलतो तर पोरच काय ऐकून घ्या काय प्रेम ऐकून मी बायको जाहीर गेलो दुसरं काय नाही झालं चुकलं मला एकदा तुझी चुकी नाही र तुला कधी पाच गोष्ट नाही लावली तुझ्या अंगाला त्याचा काही फायदा घ्याय नाई नाही केलं एकदा त्याचा आता ऐकून काय ऐक मसा आपण त्याच्यासाठी केलं त्याला काय लोकांनी सांगितलं ना सांग ते काय सांगू त्याला माझा सत्कार केला माझ्या पोरांनी म्हणून सांगू काय ऐक ना काही चीज नाही झालं बघ एवढं कष्ट केले आपण गावात कोणी मला उलट शब्द नाही खरच माझ चुकलो माझं एकदा तरी मला माफ करा नाही त्या बापाचा जेवण अरे रे ग लोक मला गरज मला माहित नाही झालं अवघड झालं आता काय तुला समजून ज्याच्यामुळे झाले ना मी तुला इच्छा तुला राहायचं असलं तुला तुला तरी काय बोलू रे कस बोलू आता अरे तुझ्यामुळे मी माझ्या आई बाप्पा दूर जायला लागलो ना मी काय केले अरे किती लवप तू ज्या माणसाने मला चल पोटापर्यंत तू तुला एकच मासे तुला हिथ राहायचं तुझ्या बापाची गेले जायचो तुलाच माशो तर काय कमी केलं तुला आई बापा सारखं समजून सांगायचा प्रयत्न केला आणि तू आमच्यावर उलट सुलट डापरती तरी ऐकून घेतो आता मी तर किती तिचा आमचं ही तुमचा मार खायची अरे तिकडे आत्महत्या केलेली परवडली ना इथं कुत्र्यासारखी हाल करून घेऊस तर तुला राहायचं तू आम्ही जातो तुम्ही कुठं जाता आता तुम्ही तिथं मी मला तुमच्या संघात यावं लागेल ना मग चल ही नाही सुधरू शकत आपल्याला जावं लागेल तुम्ही कुठं नाही जाणार जाणार ती जाणार आहे फक्त हिच्यामुळे तुमच्या आता करत आज झाले अरे तिला जरी तू राहू तू गोवाच्या आयुष्यात हा असं आस, काय बोल तुम्ही बायको ना, तु, ना, ना नहीं नहीं, नहीं। मी मला गरज नाही नाही तुम्हाला मी हे करत होते असं पण मी कधी त्यांना ना असं कधी हे नाही केलं हानभार नाही केली कधी काहीच नाही हो मला फक्त म्हणून पण मी आता घरांना सासूबाई मला नाही जमलं ना तर मी प्रयत्न करण मी शिकन तुमच्याकडून आम्ही इतक्या वेळच काय सांगतो रोज कशाहून काय होत रोज मी रोज तिला म्हणते ना कर बरोबर आहे बाबा तुमचं मी हट्टी हट्टी मला समजतच नव्हतं तुम्ही समजत सांगता येते मला वाटलं की तुम्ही मला मोल करीन सारखं राबून घेते म्हणून अगं आपल्या घरात काम करायला कसली मोल करीन त्याला मोल करीन म्हणताय तसं करायला स्वतःच्या घरात स्वतःच्या साड्या तू आंघोळ केली की निघ ती आणि त्यात तीन धुवायच्या गपरडू नको आता झालं आता हिचं ऐकून तुझी चुकी गप आता घेत ते समजून काय काल बाबा हा मग तुम्ही माफ करतो घरात चाल खरं तुम्ही घरात खरंच चुकलं आई आता ना भाजी स्वयंपाक करायला मी मदत करते तुम्हाला चला आपण घरात करू स्वयंपाक